अहो गा गाडी पलीकडून लावा. हा, ये बाजू पलीकडे.
बीड एकोणचाळीस लोकसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासूनच मतदारांनी प्रत्येक मतदान केंद्रावर रांगा लावल्या आहेत. आपला मतदानाचा हक्क बजावताना सकाळपासूनच बीड जिल्ह्यातला मतदार दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने बीड जिल्ह्यामध्ये कुठलाच कसलाच कसल्याच प्रकारचा कुठल्याही बूथवर अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी घेतली आहे. आपण पाहू शकतो, पोलीस मुख्यालयावर एक एक केंद्र आहे. त्या केंद्रावर जवळपास चार बूथ आहेत. या चारही बूथवर प्रचंड प्रमाणामध्ये मतदारांनी आपलं मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली पाहायला मिळते. त्याचबरोबर बीड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर जे काही ऑब्झर्वर आहेत, बीड जिल्हा पोलीस दल आहे, यांचा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त देखील पाहायला मिळतोय. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ही जी काही निवडणूक आहे ती शांततेत पार पडतच आहे. त्याचबरोबर शासन प्रशासन म्हणून खबरदारी सुद्धा घेतलेली आहे. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
अकरा अकरा या अकरा म्हणजे अकरा अकरा म्हणजे अकरा बारा या.
हो गया.
सिरियल सिरियल
अकरा बारा अकरा बारा. सही केली.
हो, सिरियल. अकरा बारा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
अकरा बारा.
हो, दिलंय.
एक मिनिट.
लोकसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं मतदान केलं जात आहे, काय उत्साह आहे, आता तुम्ही मतदान केलं, काय सांगाल?
आपण पाहताय मतदारांच्या रांगी लागलेल्या आहेत आणि खरं तर उन्हाळा हा कडक आहे यावेळेस आणि त्यामुळे मला वाटतं सकाळच्या सत्रात आणि दुपारनंतरच्या सत्रात चांगलं मतदान पाहायला भेटेल आपल्याला जिल्ह्यामध्ये आणि उत्साह तर लोकांमध्ये आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.